रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात सकाळीच अशी झालेली आहे, पण आता संध्याकाळचे 4:30-5 वाजलेले आहेत आणि यावेळेला मला करायचं आहे एक फेस पॅक, जे की थंडीसाठी खूप खूप असं उपयुक्त आहे आणि ते तुमच्यासोबत लगेच शेअर करावं म्हणलं, कारण आता आपली फॅमिली हळूहळू हळूहळू कणाकणाने मोठी मोठी होत जाते आणि तुमच्यासोबत मी करणारी प्रत्येक गोष्ट शेअर करणं माझं कर्तव्य आहे. तर थंडीमध्ये बऱ्याच जणांचे हात, पाय, चेहरा कित्येक जणांचे इतके उलतात, इतके उलतात आणि ज्यांची ऑलरेडी ड्राय स्किन आहे त्यांचं तर पाहायलाच नको. तर कितीही महागड्यातल्या महागड्या क्रीम आणल्या आणि कितीही महागड्यातले महागडे प्रोडक्ट आणले तरी पण काय होतं ना की बऱ्याच वेळेस ते म्हणजे जेवढ्यापुरतं तेवढंच काम करतात आणि लगेचच्या लगेच पुन्हा जशाला तशी स्किन होते. पण एक गोष्ट अशी आहे माझ्याकडे म्हणजे आता ती तुमच्याकडे पण होणार आहे, तर घरचेच जे इंग्रेडियंट्स आहेत, घरचेच आपले तीळ, बेसन पीठ, परत हळद, परत बदाम, या ज्या नॅचरल गोष्टी आहेत आणि क्रीम जे आपण बाहेरून विकत आणतो ना त्याच्यामध्ये पण हे सगळं याच गोष्टी असतात, फक्त ते थोडेसे प्रेझिटिव्ह वगैरे त्याच्यामध्ये मिसळून त्याच्यावर काहीतरी केमिकल प्रक्रिया करून त्याच्यात काही सुगंधित असे सेंट वगैरे असतात त्यांच्याकडे, तर त्या प्रकारचे टाकून त्यांनी ते एक डब्यामध्ये पॅकिंग वगैरे करून आपल्याला देतात, त्याच्यामुळे आपल्याला ते छान वाटतं आणि पैसे देऊन विकत आणलेलं असतं म्हणून त्याचं जास्त महत्त्व असतं. घरी असलेल्या गोष्टी पण तेवढ्याच इफेक्टिव्ह अशा काम करतात, त्याच्यापेक्षा इवन जास्त इफेक्टिव्ह काम करतात आणि हार्मफुल अजिबात नसतात. तरीसुद्धा आपल्याला फक्त एक कंटाळा असतो आणि त्या कंटाळ्यासाठीच मला वाटते आपण या गोष्टी करायचं टाळतो. तर चला ते तुम्हाला दाखवते आणि यूज कसं करायचं हे फेस पॅक ते सुद्धा सांगणार आहे, दाखवणार आहे, प्रॅक्टिकली सुद्धा दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप खूप मोलाचं आहे आणि लाईक आणि शेअर सुद्धा करा. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आता इथे मी घेतले तीळ, हे इथे घेतली हळद आणि ह्या इथे बेसन पीठ आणि इथे हे बदाम, हे असे इंग्रेडियंट्स घेतलेले आहेत. आणि तुमच्याकडे जर जे सुगंधी उटणे आपण आता नेमकीच दिवाळी झाली आहे त्याच्यातल्या एखादं पॅकेट जर उरलेलं असेल ना तर ते सुद्धा याच्यामध्ये टाकून द्यायचं, मिक्सरमधून काढायचं, खूप छान असा रिझल्ट येतो. तर नेमकं कुणाच्या इथं उरलेलं असेल तर टाका, नसेल तर काहीच हरकत नाही. आता आपण ना हे सगळं एका मिक्सरच्या जारमध्ये टाकूया.
हे आपला तयार झालंय. याला फेस पॅक म्हणा, स्क्रब म्हणा, जे इच्छा असेल ते म्हणा, पण इतकं गुणकारी आहे ना, तुम्ही परत एकदा येऊन thank you म्हणल्याशिवाय जाणार नाही. आता मी तुम्हाला प्रॅक्टिकली इथं करून दाखवते. याच्यामध्ये आता तुम्ही ना दूध घालू शकता, कोमट केलेलं दूध किंवा दही किंवा मग थोडंसं कोमट केलेलं पाणी, कोणतंही ॲड करू शकता ज्याच्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहेत ते. आता हा फेस पॅक आपला तयार झाला आहे. स्क्रब म्हणा, फेस पॅक म्हणा, याला काहीच नाही, फक्त पाण्यामध्येच मी भिजवलेला आहे. आता फक्त स्वच्छ चेहऱ्यावरती याला अप्लाय करायचंय. चेहरा एवढा बदाममध्ये तर माहिती आहे तुम्हाला सगळ्यांनाच ओरिजिनल तेल असतं, तिळामध्ये पण ओरिजिनल तेल असतं. फक्त बेसन पीठ आपण याच्यामध्ये कशासाठी टाकले की स्किन छान एक्सफोलिएट व्हावी, डेड स्किन जी आहे त्याच्यावरती निघून जावी आणि पूर्ण एकसारखा पॅक आपल्या चेहऱ्यावरती बसावा, त्याच्यासाठी फक्त बेसन पिठाचा यूज केलेला आहे. त्याच्याऐवजी तुम्हाला जर तांदळाचं पीठ किंवा मग चंदन पावडर ह्या अशा गोष्टी जर सूट होत असतील तर त्याही टाकल्या तर ॲड केल्या याच्यामध्ये तरी पण खूपच छान आहे. लहान मुलांना, घरातल्या प्रत्येकाला, आता मी अखिलेशला, श्रेयसला दोघांना पण हे यूज करते. आणि कसं आहे, मुलं हात वगैरे पाय त्यांचे थंडीमध्ये खूप असे मोकळे मोकळे असतात, 3-4 वगैरे घातल्याच्या नंतर तर बऱ्याच वेळेस ते खूप काळवंडतात, तर तेव्हा त्यांना यूज करायचं. आठवड्यातून दर रविवारी जर यूज केलं तर खूपच छान, आणि दोनदाही यूज केलं तर काहीच हरकत नाही. हे आता मी असंच ठेवते आणि एक 15 मिनिटं वाट पाहते. जर आपल्याकडे 15 मिनिटं जर हे ठेवण्यासाठी वेळ नसेल ना, तर बिलकुल तुम्ही आंघोळीच्या वेळेला हातावरती नुसतं घेऊन गरम पाणी थोडंसं ओतून चेहऱ्याला नुसतं असं लावून आपण जसं फेस वॉश करतो त्या टाईपचं जरी लावलं तर याचे बेनिफिट तेवढेच आहेत जेवढे 15 मिनिटं लावून ठेवल्याच्या नंतर आहेत. त्याच्यामुळे एकदा विश्वास करून हा फेस पॅक तयार करा आणि मला रिझल्ट येऊन सांगायला विसरू नका, कारण खूप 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 असा इफेक्टिव्ह आहे आणि खूप वर्षापासून मी हे करते. चला आता 15 मिनिटानंतर मी तुम्हाला याचा रिझल्ट दाखवते. आता 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आता बोलायचं तर नाहीये पण तुम्हाला बोलण्यासाठी मी बोलते. तर हे इथे फेस पॅक लावल्याच्या नंतर सुकू लागला तर अजिबात बोलायचं नसतं, हे मला तुम्हाला सांगायचंय. तर इथे बघा, जो फेस पॅक आपला सुकलाय ना, तर त्याला थोडंसं हलक्या हाताने असं काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग स्वच्छ पाण्याने धुवायचं.
जेवढं निघतंय तेवढं काढून घ्यायचं. म्हणजे याने काय होतं, स्किन आपली छान एक्सफोलिएट होते आणि म्हणजे डेड स्किन जी आहे ती सगळी निघून जाते. त्याच्यामुळे ही स्टेप मिस करू नका. जेवढं निघतंय तेवढं काढून घ्या आणि बाकीचं स्वच्छ पाण्याने धुवून टाका. चला, माझा जवळपास निघाला आहे फेस पॅक. आता राहिलेला मी पाण्याने स्वच्छ धुवून घेते. चेहरा स्वच्छ पाण्याने धुतलेला आहे. या प्रकारची आता स्किन दिसते बघा, लगेचच्या लगेच तुम्हाला फरक जाणवणार आहे. त्यानंतर आपल्याला मॉइश्चरायझर लावायचं अजिबात विसरायचं नाही. मॉइश्चरायझर आणि लावण्याची पद्धत आता सांगते तुम्हाला. असं बोटावरती घेतल्याच्या नंतर सकाळी सगळ्यांनाच घाई असते, घाई कुणाला नसते, प्रत्येकीलाच घाई असते, प्रत्येकीला टिफिन द्यायचे असतात, स्वयंपाक करायचा असतो. पण एवढे 1 मिनिट आपल्यासाठी काढायचाच काढायचा. सकाळी आंघोळ झाल्याबरोबर आपल्याला हे असं घ्यायचंय मॉइश्चरायझर, जे कोणतं तुम्ही यूज करतात ते, आणि पूर्ण स्किनला या प्रकारे लावायचं. अगोदर हातावरती पूर्ण हे करायचं आणि त्यानंतर असं चेहऱ्याला लावायचं. आणि हे लावताना घाई गडबड अजिबात करायची नाही. वाटलं तर मनामध्ये ना 40 काउंट करायची, 1 2 3 4 5 6 7 असं काउंट करत करत ना ही क्रीम लावायची. म्हणजे 40 म्हणजेपर्यंत आपल्याला लावायचीच आहे हे आपल्या लक्षात राहील. नाहीतर बऱ्याच जणींचं काय होते की लावलं लावलं लगेच चाललं चाललं, मग त्या कोणत्याच गोष्टीची कितीही महागडी क्रीम आणू द्या, ती जर व्यवस्थित लावली नाही तर तिचा काहीच बेनिफिट आपल्याला भेटत नाही. त्यामुळे आपल्याला त्याला वेळ द्यावा लागतो कोणत्याही गोष्टीला आणि योग्य पद्धतीने लावावी लागते. स्किनमध्ये जर मॉइश्चरायझर अब्झॉर्ब झालं नाही तर मग त्या मॉइश्चरायझरचा उपयोगच काय? कितीही महागडं घ्या पण त्याचा उपयोगच अजिबात होणार नाही. आता संध्याकाळची वेळ आहे त्याच्यामुळे मी काही सनस्क्रीन वगैरे लावत बसणार नाही, फक्त मॉइश्चरायझर लावले आणि हा रिझल्ट आहे. आणि थोडाही युजफुल हा व्हिडिओ वाटला, फेस पॅक जर वाटला तर एक लाईक तर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा हा व्हिडिओ. तर भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.